सगळा उल्लेख आहे. आज लोक काय म्हणतात, हे महाराजला बहुतेक वरून पैसे येतात वाटतं, हे म्हणतात ख्रिश्चन धर्म स्वीकारले वाटतं आणि ख्रिश्चन धर्माचा प्रचार झालाय.
हे अंगठी सांगत नाही. तिकडे लांब व्हिडिओ करायला पाहिजे रे.
आज इथं जे जमल्यात माझे भाऊ आणि बहीण असतो, हे पवित्र बायबल वाचा आणि ह्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्म लिहिल्याचा उल्लेख दाखवा.
आणि आमचं काय सांगत नाही. ए, आमचं काय सांगत नाही. आमचं काय सांगत
उद्यापासून मी सांगायचं बंद करतो. आणि तुम्हाला सांगतो, हे पवित्र बायबल वाचा आणि ह्यात एक ओळ काल्पनिक आहे किंवा एक ओळ खोटे म्हणा, हे बाबा महाराज ही तुमच्या बायबलमधलं मला ही ओळ पटलेली आहे. उद्यापासून मी सुवार्ता सांगायचं बंद करतो. आणि तुम्हाला सांगतो, पुनर्जन्म हा काय स्वर्गात जाणार नरकात जाणार. मी एका महाराजाकडे गेलो. आज तुम्हाला मी सांगतो, मी लोकांना म्हणतो काय सांगत नाही, जे काही बोलतोय ते पवित्र बायबलमधून बोलतोय.
नाही. सांग, अंग सांग. अंग सांगत नाही.
आणि आज समजा लोकांनी वाटतंय की बाबा हे महाराज लोकांनी चुकी शिकवा लागले, हे लोकांचा धर्म बदलायला लागलाय, ह्यो धर्माचा विषय नाही, ह्यो तुमचा आत्मावाचाचा विषय आहे. आज समजा कोण म्हटलं की महाराज तुम्ही आम्हाला चुकी शिकवलाय, तर मी लोकांनी विनंती करतो की त्यांनी आम्हाला बरोबर काय ते शिकवलं, पण शास्त्रातून. कशातून शिकवायचं? शास्त्रातनं. तुमचं आमचं आम्ही काय धर्माने असं आहे तसं आहे अजिबात आम्ही ग्राह्य धरणार नाही.
जाऊ रे, जाऊ रे, जाऊ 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 रे.
आणि ज्याला कोणाला काय शिकवायचं आहे त्यांनी शास्त्रातून शिकवायचं. आज आम्हाला पूर्णपणे कळून चुकले की बाबा स्वर्ग आणि नरक आहे, पुनर्जन्म नाही. मी एका महाराजाकडे गेलो, महाराज पुनर्जन्म आहे काय? तर होय म्हटले, मला पुनर्जन्म आहे. तर तू मरणार आणि चौऱ्याऐंशी लाख योनीतनं फिरणार आणि मग तुला
त्यांनी बंद केली माईक. कोण? माईक बंद केली. माईक चालू की.
हॅलो इथं इथले इथं बदलले पाहिजे.
असं नाही तुझं टॉप डोक्यावर मोटर जा, मोटर जा द्या, मोटर जा.
आणि मग आमच्या आत्मशाने मग तुम्हाला सांगतो, पुनर्जन्म आहे का नाही.
काय? चल जाऊ जरा.
मी एका महाराजाकडे गेलो, मग ते मला महाराज म्हटले तू मरणार आणि चौऱ्याऐंशी लाख योनीतनं फिरणार आणि मग तुझ्या आत्म्याला शांती मिळणार. मग मी म्हटलं महाराज चौऱ्याऐंशी लाख योनीतनं तुम्ही फिरणार, मग एक काम करायचे, मला एक लाख योनीचं नाव सांगितलं म्हटलं. महाराज मला बघितलं एक गप्प बसलो. आज कसं आहे तुम्हाला सांगतो, आम्ही जे बोलतोय त्याचं आम्हाला स्पष्टीकरण देता आलं पाहिजे. बरं महाराज एक लाख युनिट नाव होऊन देत, एक हजार युनिट नाव सांगा. बरं मी मेल्यावर कुठल्या युनिट जाणार हे कशावर समजणार?
मरखोड तुझ्या आहे ना? वा.
आता
हा?
मी आता तुम्ही म्हणशीला मेल्यावर मी पाच किलो डुक्कर होतो, गावची गटर स्वच्छ करतो, असं काय नाही आहे. तुम्हाला सांगतो, एकदा तुमचा तिथे मागं
ए जाऊ रे.
ए, जाऊ रे, ए, ए, जाऊ रे.
हा साहेब आले.
जाऊ रे, जाऊ रे.
पुनर्जन्मची कन्सेप्ट चुकीची आहे. आणि आज समजा पुनर्जन्म आहे, ह्याला काय बेस आहे काय, ह्याला काय शास्त्राचा आधार आहे काय?
ए, आता घालू द्या ना आपलं माझ्या वेळ सगळं. जाऊ ए, जाऊ ए, जरा जावा. नुसते आमच्या अंगठी रे.
तुम्हाला सांगतो, एक तर तुमचा प्रवेश पूर्णपणे स्वर्गात होणार किंवा एक तर नरकात होणार. आणि तुम्हाला सांगतो, आम्हाला जी संपत्ती मिळवायची आहे ती स्वर्गात मिळवायची आहे.
आई चप्पल साहेब.
आज तुम्हाला सांगतो, हे जे बदल दिसते आहेत ह्यांच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो, ही माणूस काय दहावी बारावी शिकले नाही, ही माणूस एम बी झालेला आहे, ह्यांची मालकीन इंजिनियर आहे, ह्याची
हम्म.
ऐ
पगार होता ऐंशी हजार आणि ह्यांच्या मालकीनं पगार होता साठ हजार रुपये.
हम्म.
दीड लाखाची नोकरी सोडून दोघ जण हे काम करतात का?
ऐ
तुमचा जीव वाचावा, तुमचा आत्मा वाचावा. कारण ह्यांना माहिती आहे, माझ्या सांगण्यानं एक आत्मा जरी वाचला तर त्याचं प्रतिफळ फार मोठं आहे. आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही पाहुण्याच्या गावाकडे जायचं म्हटलं तर दहा विचार करतोय, कारण ते पाहुणं पण त्या मागाचा असतोय. आज तुम्हाला सांगतो, गेली अडीच वर्ष झालं विजय बर्दर आणि गीता स्टार आमच्या गावात आल्यात प्रत्येक शनिवारी. तुम्हाला सांगतो, आज त्यांना आम्ही तेलाला एक रुपया दिला नाही. तर तुम्हाला सांगतो, त्यांचं येण्याचं कारण काय?
ऐ
तुमचा जीव वाचावा, तुमचा आत्मा वाचावा आणि तुमच्या मुलाबाळांचा तुमच्या सकट स्वर्गात प्रवेश व्हावा, हा उद्देश आहे. आज ही मिटिंग का ठेवल्या? एवढे सगळे पैसे खर्च करून, लोकांच्या घराकडे जाऊन पैसे गोळा करून, ह्याचा उद्देश हा, हा ज्या मिटिंगवर एक आत्मा जरी मी जिंकला, एक आत्मा जरी स्वर्गात नेला तर ह्या मिटिंगचं आमचं सार्थक होणार आहे.
ऐ की ऐ की
तर तुम्हाला सांगतो, जर आज आम्हाला शाळेत एक वचन अनेक वचन शिकवत होती, आम्हाला देव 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 म्हणतो आम्ही, हा शब्द एक वचन आहे काय अनेक वचन आहे?
काय सांग
आज या इथं जी मुलं बसली आहेत ह्यांना मी विचारलं, मुलांना देव हा शब्द एक वचन आहे काय अनेक वचन आहे?
एक वचन.
तर तुम्हाला सांगतो, देव हा शब्द एक वचन आहे. तर एक वचन आहे तर तो एकच पाहिजे. मग तुम्हाला सांगतो, आज कोणतं म्हटलं ते घर आमचं आहे, ते घर आमचं आहे, महाराज तुम्ही भरवा, ते शक्य काय?
हम्म.
त्याला कागदोपत्री काय तर पुरावा पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, मी एखाद्याला देव म्हटलो म्हणून ते देव होत नाही.
बरोबर.
तर तुम्हाला सांगतो, त्याला काय ते शास्त्राचा आधार पाहिजे ना. होय, शास्त्राचा आधार कसं?
मी काय आमचं सांगत नाही.
ह्या जगामध्ये दोन प्रकारचा देव आहे, एक मनुष्याच्या कल्पनाने तयार केलेलं आणि एक वास्तविक जास्त अस्तित्व आहे.
मागे बघ की बघ जाता नाही.
म्हणजे ओळखायचं कसं?
ते पोरी
मनुष्याचे जे मनुष्य हे काल्पनिक देव वाटत, त्याला
हे तिकडे बसा, जाऊ जा.
जेवायचं त्यांचं सगळे.
शास्त्राचा काय आधार नसतो.
हे
जे
ओ ओ आई
आणि जे काल्पनिक देव आहेत त्याला शास्त्राचा आधार नाही, आणि जे वास्तविक देव आहे त्याला शास्त्राचा आधार आहे.
तुझी काय बस.
तर तुम्हाला सांगतो, वास्तविक आधार आहे आपल्याकडे.
हे जाऊ रे.
ह्यातले एक गोष्ट खोट्यानं सांगायचं, जागे सांगायचं बंद करणार. विशेष समजून घ्या.
मी काय अंगचं सांगत नाही.
आज महावीर भगवान गौतम बुद्ध काय ह्यांनी राजताग त्या केली आणि तुम्हाला सांगतो, त्यांच्या मागे काहीतरी कारण होतं, त्यांना काहीतरी गोष्टी शोध करत होता म्हणताना त्यांनी राजत्याग केल्या.
महाराज चिडलाय. असं भाडं समजला. भाडं गाडी उचलली.
तर तुम्हाला सांगतो, त्यांनी ज्या गोष्टीसाठी राजत्याग केलं नाही, ती गोष्ट ह्यात आहे, ह्या बायबलमध्ये आहे.
अनेकदा सांगतो मी अंगचं सांगत नाही.
आणि ज्यावेळी तुम्ही वाचणार त्यावेळी करणार.
अर्थिंग द्यायला मी करून देतो.
आणि तुम्हाला सांगतो, ह्या जगामध्ये दोन अदृश्य आहे
काढतो काय ते काढतो, पुस्तक
मी अंगचं काय सांगत नाही.
आणि ते तुम्हाला डोळ्याने दिसणार
हात लावायचं.
ए, नको रे.
नाही. ते तुम्हाला दिसणार कसं? देवाच्या वचनातून दिसणार.
काय करतोस काढून?
आणि खरोखर विषय समजून घ्या, येणारा काळ फार भयानक आहे.
काय करतोस काढून?
ते हात लावून जाऊ दे,
त्यावेळी तुम्ही
थांब
करंट
म्हणशीला
जरा, जरा.
येते.
की बाबा आमचा चंदू महाराज सांगाल त्यावेळी तुझं ऐकलं असं बरं असतं. त्यावेळी तुम्ही पश्चाताप करशीला, रडशीला, आक्रमण करशीला, त्यावेळी उपयोग होणार नाही. आत्ताच पश्चातापाची वेळ आहे, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले.
नाना आली कोकणात. अय्या.
एक तर तुमचा प्रवेश स्वर्गात होणार किंवा एक तर नरकात होणार. जायचं कुठं ते तुमच्यातच आहे. तुम्हाला सांगतो, स्वर्गाचे राज्य कधी येणार आहे आणि हे जगाचा शेवट कधी होणार आहे तुम्हाला मी सांगतो. आज समजा कवठेसारमध्ये शंभर लोक आहेत आणि त्या नव्वद लोकांनी मी सांगितलोय की बाबा असा असा विश्वास ठेवा.
सांग सांग. हम्म पाच हजार आहेत. गबसी गबसी.
राहिली किती?
अरे गबसी जरा काय.
दहा लोक राहिली. ज्यावेळी दहा लोकांना सांगून होणार त्या दुसऱ्या सेकंदात जगाचा शेवट होणार. आणि तुम्हाला सांगतो, जगामध्ये जेवढ्या भाषा आहेत तेवढ्या भाषेमध्ये ग्रंथ येऊ. आज कवठेसार गावामध्ये देवाने मला ठेवले. आज प्रत्येक गावात, प्रत्येक देशात, प्रत्येक गल्लीबोळात देवाचे लोक आहेत. का तुम्हाला सांगायचं? आज तुम्हाला का सांगतो, उद्या समजा लोकांची वाटते पुनर्जन्म, पुनर्जन्म काय नाही, मेलेले सगळे देव उठणार, उठा म्हणणार, सगळा झाडू शब्द लागणार आहे. आज मला काय, आज आम्ही कामाला जातोय, फुकट जातोय काय, पगार येतोय. आज आम्ही शेतात जातोय, फुकट जातोय काय, पगार येतोय. आम्ही इथं जे काय बरवट केलंय त्याचा पण पगार तुम्हाला घ्यायला लागणार शंभर टक्के समजा. आणि तो पगार काय आहे, एक तर तुमचा प्रवेश स्वर्गात होणार, एक तर तुमचा नरकात होणार.
हे काय ते सूर्य बाबा विचारते काय तर मज्जा बघतो.
आणि सैतानानं सगळ्यांनी पापात टाकले, सैतानानं तुम्हाला सत्य समजून दिले.
अ, छोट्या.
सैतान कोण आहे तुम्हाला सांगतो, ते तुमच्या डोळ्यात दिसणार नाही, ते तुम्हाला दिसणार म्हणजे ह्यातनं दिसणार.
हम्म.
आणि विषय समजून घ्या, एवढा काय पश्चाताप करण्याचं कारण नाही.
मी अंगचं काय सांगत नाही.
आणि खरोखर एवढं बोलून मी थांबतो. बोलायला आपल्याला विषय भरपूर आहेत, त्यामुळे वेळेअभावी मी थांबत आहे. आणि हे तुम्हाला समजण्याचा विश्वास करतो. पहिल्यावर देवाची.
हळू.